नमस्कार. फक्त 10 मिनिटात तयार होणारी पोळी, चपाती, पाव किंवा ब्रेडसोबत परफेक्ट लागणारी पनीर भुर्जी आज आपण बनवणार आहोत. ना जास्त साहित्य, ना जास्त अवघड पद्धत, पण चव अशी की एकदम भारीच. चला तर लगेच सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. आता हे तेल चांगलं तापलं की त्यामध्ये 2 मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे. आता हा कांदा छान गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. आता झाकण ठेवून हा कांदा आपण छान पोळून घेऊया. आता इथे आपला कांदा छान तेलामध्ये परतून झालेला आहे. आता आपण इथे मसाले घालून घेऊया. 2 चमचे लाल तिखट, थोडीशी हळद घालायची आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. आता हे मसाले आपण छान तेलामध्ये परतवून घ्यायचे. मसाले करपू नये म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. हे छान आता हलवून घेऊया. आता आपण यामध्ये आवडीनुसार बारीक चिरलेली मिरची घालायची, नाही घातली तरी चालते. त्यानंतर बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो घालायचा. आता हे छान आपण हलवून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यामुळे टोमॅटो छान त्यामध्ये शिजला जातो आणि छान ग्रेव्ही तयार होते. आता आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी हे ठेवून देऊया. आता आपण हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. इथे आपला पनीरच्या भुर्जीसाठी हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा बेसन घालायचं. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता इथे हा छान मसाला आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण स्वादासाठी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. छान आता आपण हलवून घेऊया.
आता आपण यामध्ये छान बारीक चिरून घेतलेला पनीर घालून घ्यायचा. आता बारीक चिरून घेतलेला पनीर आपण छान मिक्स करून घेऊया. पनीर जर थोडंसं कडक असेल तर 5 मिनिटं कोमट पाण्यामध्ये ठेवायचं, त्यामुळे पनीर एकदम मऊ होतं आणि स्पॉन्जी होतं. हे आपण छान एकसारखं हलवून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालून घेऊया.
टोमॅटो शिजवताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता मी थोडंच घातलं आहे मीठ.
छान इथे आपण पनीर बारीक करून घेतलेलं आहे. आता यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची.
शिजवताना जर आपण कोथिंबीर घातली की कोथिंबीरीचा स्वाद छान उतरतो त्यामध्ये.
हे छान आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून हे छान शिजवून द्यायचं. पनीर जास्त शिजवायचं नाही, नाहीतर ते रबरासारखं होतं.
एक 5 मिनिटासाठीच हे ठेवायचं. इथे छान आता आपली वाफ आलेली आहे. इथे आपली छान पनीरची भुर्जी तयार झालेली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालून ही सर्व करून घेऊया. आता झाकण मारून गॅस बंद करायचा. इथे आपली छान कमी साहित्यामध्ये सुपर टेस्टी आणि रसाळ पनीरची भुर्जी तयार झालेली आहे, बघू शकता. कमी मसाल्यात कमी साहित्यात ही साधी सोपी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा सोप्या आणि घरगुती रेसिपींसाठी आपल्या चॅनलवरती पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.